पंढरपूर करकंब रोडवरती हिरव्यागार वनराईनं रंगलेल्या आणि निसर्गाच्या सानिध्यात प्रसन्न वातावरणात खवय्यांच्या सेवेसाठी सदैव तत्पर असलेलं हॉटेल उत्तम स्मृती. भोसले उद्योग समूहाच्या संकल्पनेतून साकारण्यात आलेल्या आणि अल्पावधीतच लोकप्रिय झालेलं हॉटेल उत्तम स्मृती. आम्ही देतो शुद्ध शाकाहारी आणि मांसाहारी जेवणाची उत्तम सोय. हॉटेल उत्तम स्मृती स्पेशल मटन थाळी, चिकन थाळी, मच्छी थाळी, राईस प्लेट, गावरान चिकन थाळी, काळा मसाला, तंदुरी, चिकन टिक्का. त्याचबरोबर एकतीस डिसेंबरच्या पार्श्वभूमीवर खास व्हेज आणि नॉनव्हेज खवय्यांसाठी हॉटेल उत्तम स्मृती यांच्या वतीनं एकतीस डिसेंबर ते दहा जानेवारी दोन हजार चोवीस पर्यंत खास ऑफर. यामध्ये स्पेशल चिकन सिक्स्टी फाईव्ह फक्त शंभर रुपये आणि चिकन थाळी फक्त शंभर रुपये. तसंच वाढदिवस, अॅनिव्हर्सरी व इतर पार्टीसाठी स्वतंत्र अशा हॉलची सुविधा उपलब्ध. चला तर मग नववर्षाच्या स्वागतासाठी एक वेळ हॉटेल स्मृतीला भेट देऊया. आमचा पत्ता पंढरपूर करकंब रोड, शंकरनगर, करकंब. संपर्क सात सात शून्य शून्य नऊ शून्य नऊ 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 नऊ.
शिवसेनेचा. एकनाथजी शिंदे साहेब, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. जिंदाबाद, जिंदाबाद, शिवसेना जिंदाबाद.
गेल्या काही महिन्यापासून अवघ्या राज्याचं नाही तर देशाचं संपूर्ण लक्ष लागून राहिलेल्या आमदार अपात्र प्रकरणावर आज विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी निकाल दिला. शिवसेनेत उभी फूट पडल्यानंतर एकनाथ शिंदे काही आमदारांसह भाजपसोबत गेले आणि मुख्यमंत्री झाले होते. त्यानंतर उद्धव ठाकरे गटाकडून पक्ष आणि पक्षचिन्हाबाबतची लढाई सुरू झाली होती. सर्वोच्च न्यायालयातील सुनावणीनंतर न्यायालयाने आमदार अपात्र प्रकरणी विधानसभा अध्यक्षांनी निकाल द्यावा असे आदेश दिले होते. आज दिनांक दहा रोजी दुपारी ठीक साडेचार वाजल्यानंतर महाराष्ट्र विधानसभेचे अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी निकालाचे वाचन करण्यास सुरुवात केली आणि एकनाथ शिंदे यांच्या बाजूने शिवसेनेचा निकाल हाती दिला. त्याच पद्धतीने सबंध महाराष्ट्रातून शिवसेना शिंदे गटातून जल्लोषाचे वातावरण पाहायला मिळाले. तसेच पंढरपूर शहरातून देखील शिवसेना शहर प्रमुख विश्वजित उर्फ मुन्ना भोसले यांच्या वतीने कर्नल भोसले चौक येथे त्यांच्या संपर्क कार्यालयासमोर फटाक्याची आतिषबाजी करत जल्लोषात साजरा करत यावेळी जोरदार घोषणाबाजी देत हा आनंद उत्सव साजरा करण्यात आला. यावेळी शिवसेना शहर प्रमुख विश्वजित उर्फ मुन्ना भोसले, उपशहर प्रमुख राहुल धोत्रे, युवा नेते समर्थ साठे, रोहित आप्पा शिंदे, सागरदादा साळुंके, विशाल अण्णा भोसले, अक्षय भोसले, रुपेश भोसले, शुभम भोसले, संग्राम भोसले, ओंकार शिंदे, पियुष हत्तीगोटे तसेच सर्व शिवसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आजचा निकाल हा हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या मनाचा, यांच्या विचाराचा आजचा निकाल झालेला आहे. तरी गेले दोन वर्ष झालं प्रलंबित असलेला प्रश्न, खरी शिवसेना कोणाची, तर खरी शिवसेना ही हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या विचार घेऊन चाललेले महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांनी दाखवून दिलेला आहे शिवसेना कोणाची आहे, हिंदुत्व कोणाचं आहे. तरी गेले दोन वर्षे असलेला प्रलंबित प्रश्न शिवसेना कोणाची, तर आज हा विजय झालेला आहे. हा विजय सत्याचा विजय आहे. इथून पुढे येणाऱ्या आगामी काळामध्ये आम्ही एकनाथजी शिंदे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली, यांच्या नेतृत्वाखाली काम करू व सर्व स्थानिक निवडणुका असतील, या येणाऱ्या सर्व निवडणुका हा शिवसेनेच्या चिन्हावर आम्ही लढत आहोत.